नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आम्ही आता चाललो आहे हडपसरला. आत्ता वाजलेत रात्रीचे साडेआठ. हां, रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही चाललो आहे हडपसरला माझ्या भावाच्या घरी, कारण की तो सकाळपासून फोन करतोय. त्याच्या घरी आज आहे पूजा सत्यनारायणची आणि तो आम्हाला सकाळपासून फोन करतोय, ताई कधी येतेस, ताई कधी येतेस. आणि असं झालं की मला जायला सुद्धा वेळ मिळाला नाही सकाळपासून, कारण आईच्या घरी गौरी बसवायच्या होत्या, त्यामुळे मी तिकडे होते. आणि आता आम्ही निघालो आहे, साडेआठ वाजलेत. मी आणि आर्यन दादा निघालो आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा आम्ही तिथे पण काय काय मजा करतो.
ते मस्त करता, काही पण तुम्हाला चांगलंच करता.
मग काय करायचं, एक नंबरच करायचं सगळं.
मग काय तर गेलो आहोत माझ्या भावाच्या घरी. हे बघा, हा माझा भाऊ आहे आकाश आणि ही भाऊज आहे रुपाली. जसं मी सकाळपासून तुम्हाला म्हणत होते की मला जायचं आहे भावाच्या घरी, माझ्या मला जायचं आहे भावाच्या घरी. आणि सकाळपासून त्याचं चाललं होतं, ताई कधी येतेस, ताई कधी येतेस. शेवटी मी आले तेव्हा ते शांत राहिले. आता इथून पण आम्हाला जायचं आहे बहिणीच्या घरी. हे काका आहेत माझे, काका म्हणजे वडीलच. <laughs> आणि तेही बोलत होते कधी येत आहे कधी येत आहे. आज ॲक्च्युली असं झालं होतं की भावाच्या घरी पूजा होती सत्यनारायणची आणि आम्ही आलो मग त्याच्या पूजेसाठी. तर म्हटलं चला पूजा पण होईल, भेटून होईल, भेटून पण होईल आणि या निमित्तानेच आपण एकत्र येत असतो. तर आम्ही आलो आणि एक तर चांगली गोष्ट झाली की वहिनीच्या घरच्यांनी पण फोन केला होता व्हिडिओ कॉलिंग आणि त्यांच्याशी पण बोलणं झालं माझं. खूप भारी वाटलं आज. कसं माहेरचं थोडं वेगळंच असतं ना. <laughs> तर आता आली आहे, खूप आनंदात आहे आणि खूप छान आहे आणि खूप छान वाटतंय. तर आता बहिणीच्या पण घरी जा. तर चला बघू आपण दादाची पूजा कशी आणि दादानी गणपती कसा बसवलाय. हे बघा किती छान अशी सत्यनारायणची पूजा केलेली आहे दादानी आणि गणपती पण बघा किती छान मस्त वहिनीनी डेकोरेशन केलेलं आहे. ती पण खूप हौशी आहे आणि खूप हौसेने ती पण देवदेव करत असते. जसं मला हौस आहे तशी तिला पण हौस आहे आणि खूप छान वाटलं मला, बघा प्रसन्न वाटलं गणपती बघितल्यावर. आता वहिनीनी जेवण केलेलं आहे. काय केलं वहिनी?
मटर पनीर आहे, पुरी आहे,
मटर पनीर, पुरी, जिरा राईस.
जिरा राईस.
बघा नंदेच्या हौस, नंदेची कशी मस्त मस्त अशी खातिरदारी होतीये आणि खरंच खूप गोड आहे वहिनी माझी, खूप छान वाटतं. आणि कसं म्हणतात ना की नशिबाने अशी लोकं मिळतात, तर मला खूप आनंद आहे की माझ्या नशिबात ही आहे करून.
तुम्ही पण खूपच गोड आहात, माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहात, एकदम सगळ्यात मोठी बहीण.
अशीच राहा कायम. तर आपण पुढे ब्लॉग कंटिन्यू करू, ठीक आहे. बहिणीचं पण दाखवते तुम्हाला आणि आम्ही आता जेवून घेतो फटाफट, कारण तिच्याकडे पण जायचं, खूप उशीर झाला आहे. चला बाय.
अगं. बघा आता इथे आले तर ओटी पण भरून झाली, भाऊजांनी ओटी भरली आता. ओके, तर चला आता चाललोय बहिणीकडे, तिथे भेटूया. तर मी जसं सांगितलं होतं की बहिणीच्या घरी येते, तसं मी बहिणीच्या घरी आता आलेली आहे. बघा सगळी फॅमिली तिची इकडे आहे. या इकडे चला सगळ्यांनी. हे बघा ते आमचे भाऊजी आहेत, ही बहीण आहे, ही आमचे भाची कंपनी आहेत आणि या आमच्या आई आहेत. <laughs> तर असं सगळ्यांची आज मस्त मस्त भेट झालेली आणि खूप छान वाटलेलं आहे, खूप आनंद झालेला आहे, कारण आपल्या लोकांना भेटलेला आनंद वेगळाच असतो. तर चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. <laughs>